Hello दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगतं. आणि आज खूप मोठ्या प्रमाणात निफ्टी 50 मध्ये आणि बँक निफ्टीमध्ये आपल्या सर्वांना एक रिकव्हरी आलेली दिसेल. परंतु ही रिकव्हरी ट्रॅप आहे की इथून मार्केट पुन्हा आपल्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. आज याबद्दलच आपण बोलणार आहोत आणि त्याबद्दलच्या लेवल्स आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्या अगोदर आपण काल ज्या लेवल्स दिल्या होत्या त्या लेवल्सनुसार आपण जर बघितलं तर या ठिकाणी कालचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओच्या ज्या लेवल्स मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय त्या लेवल्स परफेक्टली या ठिकाणी काय झालेले आहे आपल्याला दाखवण्यात आलेल्या आहे.
नेहमीप्रमाणे आपली ब्ल्यू लाईन आहे. ब्ल्यू लाईनच्या वर ज्यावेळेस मार्केट वर जाईल आणि आपला एकच आहे की ह्या ब्ल्यू लाईनला एका बुलिश कॅन्डलनी म्हणजे ग्रीन कॅन्डलनी.
तर या ठिकाणी बघा, ज्यावेळेस 24,906च्या वर मार्केट निघाले आणि मार्केट 24 या ठिकाणी निघाले तर त्यानुसार मार्केटने मूव जबरदस्त घेतलेला आहे. म्हणून आराध्या सॉफ्टवेअरची आपली ब्ल्यू लाईन ही एकदम बेस्ट लाईन आहे आणि त्यालाच या ठिकाणी आपण फॉलो करून आपला Profit कमवू शकतो. आज बऱ्याच जणांनी Profit कमवला असेल अशी आशा आहे आणि आपल्या लेवल्स या परफेक्ट अशा झालेल्या आहेत. तसंच या ठिकाणी 51,102 आपली लेवल होती, त्याच्यावरती मार्केट या ठिकाणी आपल्याला गेलेलं दिसलं. उद्याचं मार्केट आहे हे कशा पद्धतीने राहणार याबद्दल आपण माहिती घेणार आहोत आणि ती माहिती आपण चालू करूया. त्या ठिकाणी आपण बघितलं की आपली जी ब्ल्यू लाईन आहे ती ब्ल्यू लाईन या ठिकाणी आपल्याला ही उद्याची ब्ल्यू लाईन आहे, म्हणून या ठिकाणी आपण कालचा म्हणजे आजचा जो सेशन आहे या सेशनला कट करून आता उद्याच्या सेशनला स्टार्ट करूया. त्या ठिकाणी 5 मिनिटाच्या कॅन्डलस्टिक पॅटर्न मध्ये आपण येणार आहोत आणि आज मार्केट आपलं याच लाईनच्या वरती क्लोज झालेला आहे 24,942 ला. तर आपल्याला आता उद्याची जी लेव्हल्स आपल्याला बघायची आहे तर आपली ब्ल्यू लाईन ही आहे 24,858 वरती आणि मार्केट उद्या 24,858 पर्यंत रिटर्न येऊ शकते. एक लक्षात ठेवायचं आहे, आपलं मार्केट उद्या 24,858 पर्यंत येऊन रिव्हर्सल होऊ शकते. पण आपल्याला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे आपल्याला एकच गोष्ट करायची आहे की या लाईनला मार्केटने बुलिश कॅन्डलने क्लोज केल्यास या ठिकाणी आपल्याला पी ला एंट्री घ्यायची आहे आणि आपलं टार्गेट पुन्हा तेच राहणार आहे आणि ते आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी आपण लेव्हल्स काढून घेऊया, उद्या मार्केट कशा पद्धतीने मूव्ह करणार. त्या ठिकाणी आपण सध्या 24,942 ला आहोत आणि मार्केट इथून जर गॅप अप ओपन झाले आणि हा जो डाऊनफॉल आहे हा या ठिकाणी भरण्याचा प्रयत्न केला तर आपलं मार्केट कशा पद्धतीने मूव्ह करणार. तर या ठिकाणी आपण घेणार आहोत, जर मार्केट या ठिकाणी आपण ग्रीन घेणार आहोत, जर मार्केट थोडं डार्क ग्रीन घेऊया कारण आपली ही जी लेवल आहे ही मंथली लेवल आहे आपली आणि इथपर्यंत मार्केट येऊ शकते. तर या ठिकाणी आपण जर 24,965च्या वर मार्केट निघाले, या ठिकाणी 24,965च्या वरती मार्केट निघाले तर आपला पहिला रेजिस्टन्स 25,000 किती राहणार आहे, 25,025 ला हा आपला पहिला रेजिस्टन्स राहणार आहे आणि दुसरा रेजिस्टन्स आपला राहणार आहे 25,085. इथपर्यंत मार्केट वरती येऊ शकते. ऑलमोस्ट आपली जी आराध्य सॉफ्टवेअरने दिलेली जी लेवल आहे ती या ठिकाणी कंप्लीट होऊ शकते. ही उद्या कंप्लीट होऊ शकते की 2 दिवसानंतर. तर माझं असं वैयक्तिक मत आहे, उद्या मार्केट हे एवढं मुव्हिंग राहू शकते की त्यामध्ये होऊ शकते उद्याच आपली ही लेवल्स कंप्लीट होईल किंवा खाली सुद्धा येऊ शकते. तर खालची लेवल म्हणजे या लाईनच्या खाली आल्यानंतर आपल्याला रेड कॅन्डल आपण काढून रेड लाईन काढून घेऊया की जर मार्केट आपलं 24,815च्या खाली गेले, सॉरी 885च्या खाली गेले तर आपण या ठिकाणी बघणार आहोत पी पोझिशनला आणि थोड्या थोड्याच अंतरावर म्हणजे 24,858 वर आपला काय आहे ब्ल्यू लाईन या ठिकाणी आलेली आहे. मार्केट याच्या खाली उतरल्यानंतर नक्कीच 24,858 पर्यंत येईल आणि मार्केट खाली येणार तर मार्केट येणार 24,815 वरती आणि याला सुद्धा ब्रेक केले तर मार्केट पुन्हा आपल्या त्याच लेवलला येणार जे आहे या ठिकाणी 24,750. मार्केट पुन्हा या लेवलला खाली येऊ शकते. जर मार्केटने 24,750 तोडला तर मार्केट खूप खाली येऊ शकते, 24,609 पर्यंत मार्केट खाली पडू शकते. म्हणून उद्या आपल्याला खूप महत्वाचा असा दिवस आहे. उद्या आपण ट्रेडिंग नाही केली तरी काही हरकत नाही, मुव्हिंग काय पाहायची आहे आणि या लेवल्स फॉलो करायचे आहे. या लेवल्स आपल्याला नक्कीच फायदा देतील. आता याच्या टेक्निकल मध्ये आपण जाऊया आणि हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि या ठिकाणी मध्ये मध्ये तुम्ही कमेंटही करू शकता. त्या ठिकाणी आपल्याला त्यासाठी आपण जाऊया ऑप्शन चेनवरती. ऑप्शन चेनचा निफ्टीचा डेटा काय म्हणतो ते आपण या ठिकाणी बघूया. आपण सध्या 24,950 वरती आहोत आणि आता आपल्याला या ठिकाणी जर बघायचं आहे तर हा सर्वात मोठा रेजिस्टन्स या ठिकाणी आहे 25,000, ठीक आहे, आणि सपोर्ट आहे 24,500. हा सर्वात मोठा सपोर्ट या ठिकाणी आहे. मार्केट इथपर्यंत सुद्धा येऊ शकते. त्या ठिकाणी आपल्याला जे पुट रायटर आहे त्यांनी या ठिकाणी आपल्याला प्रत्येक याच्यावर म्हणजे 24,900 वरती 35.6 लाख या ठिकाणी पुट रायटर, त्याच्या अगेन्स्ट 33 आहे, म्हणजे इथं मेक ब्रेक या ठिकाणी होऊ शकते. या ठिकाणी 24,800 ला सुद्धा 39.3 लाख पुट रायटर बसलेले आहेत. या ठिकाणी 24,600 ला सुद्धा 39.1 लाख पुट रायटर बसलेले आहेत. तर या ठिकाणी उद्याची पोझिशन काय राहणार आहे ते आपण बघणारच आहोत. नंतर आपलं मार्केट कुठं जाऊ शकते तर आपला दुसरा रेजिस्टंट या ठिकाणी आहे डायरेक्ट 25,200 वरती, आणि या ठिकाणी पहा 25,250 वरती एक ऑप्शन्स दिलेला आहे पहा या ठिकाणी. या ठिकाणी जर मार्केट येते तर इथून गॅरंटीनं खाली मार्केट येऊ शकते आणि ते या ठिकाणी येऊ शकते. म्हणजे या ठिकाणी या सिम्बॉलला खूप महत्वाचा असा सिम्बॉल आहे. या ठिकाणी भरपूर पुट रायटर या ठिकाणी बसलेले आहेत. तर या ठिकाणी मार्केट सॉरी कॉल रायटर बसलेले आहेत. या ठिकाणी मार्केट खाली आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल. तर या रॅलीमध्ये आपण भाग घेऊ शकतो ती 25,000 पर्यंत. 250 पॉईंटची रॅली खूप फास्ट या ठिकाणी येऊ शकते. तर या ठिकाणी ऑप्शन चेन सुद्धा आपल्याला सांगते की मार्केट उद्या व्होलाटाईल असेल. आता आपण बँक निफ्टीकडे वळूया आणि बँक निफ्टीच्या लेवल्स आपण या ठिकाणी काढून घेतलेल्या आहेत. 5 मिनिटाच्या कॅन्डलस्टिक पॅटर्न मध्ये आपण जाऊया. उद्या मार्केट पुन्हा या ठिकाणी जर आपण वन डेच्या कॅन्डलस्टिक मध्ये जर बघितलं तर आपल्याला ऑलमोस्ट खूप चांगल्या प्रकारे रिकव्हर झालेलं मार्केट दिसेल. कोणाला विश्वासही नव्हता की बँक निफ्टीमध्ये, परंतु काल आपण ज्या लेवल्स दिलेले आहेत तर ब्ल्यू लाईन क्रॉस करून ज्यांनीही ट्रेड घेतला असेल त्यांनी आज खूप मोठा Profit कमवलेला असेल. आता ही जी रिकव्हरी झालेली आहे ही फेक आहे का, हे ट्रॅपिंग आहे का, हेही खूप महत्वाचं आहे. तर उद्याचा दिवस आपल्याला खूप इम्पॉर्टंट होणार आहे आणि आपली ब्ल्यू लाईन खालच्या साईडला आहे. तर ब्ल्यू लाईन खालच्या साईडला आहे तर 50,519 वर आपली ब्ल्यू लाईन आहे, होऊ शकते उद्या खाली मार्केट येऊ शकते. तर या ठिकाणी आपण काय करणार आहोत, 5 मिनिटाच्या कॅन्डलस्टिक पॅटर्न मध्ये टाइम फ्रेम मध्ये आपण येणार आहोत आणि या ठिकाणी आपल्याला सपोर्ट आहे पहिलावाला 51,024. जर या ठिकाणी मार्केटने सस्टेन होऊन जर वरती निघालं मार्केट तर 51,256 उद्या आपला कंप्लीट आपल्याला झालेलं दिसेल.
तसंच या ठिकाणी आपल्या काही लेव्हल्स दिलेले आहेत आणि त्या लेव्हल्स आपण या ठिकाणी काढून घेऊया, कारण खूप महत्वाचे आहे लेव्हल्सच. त्या ठिकाणी आपण पहिले ग्रीन लेव्हल काढून घेऊया. डार्क ग्रीन मी या ठिकाणी घेतोय आणि जर मार्केट या ठिकाणी 51,200च्या वर निघाले, एक लक्षात ठेवा 51,200च्या वर, आज 51,200 पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु तिथून मार्केट खाली आलेला आपल्याला दिसलं. आणि हेही सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की इथूनही मार्केट खूप खाली आलेलं आपल्याला दिसलं अगोदरच्या दिवशी 9-6 तारखेला. तर या ठिकाणी आपली मेक अँड ब्रेक लेवल राहणार आहे. यावरती जर मार्केट निघाले तर आपला 51,276 या ठिकाणी वरती बूम होताना आपल्याला दिसेल आणि पुन्हा 51,500 पर्यंत मार्केट जाण्याची कोशिश करेल. जर या ठिकाणी 51,200 ला या ठिकाणी तोडलं तर आपल्याला पहिला जो या ठिकाणी रेजिस्टन्स राहणार आहे तो राहणार आहे 51,350 इथपर्यंत मार्केट येईल. आणि या ठिकाणी त्याच्या पुढची जी लेवल आहे ती जर तोडली तर 51,500 आपला ऑलमोस्ट त्याच ठिकाणी येईल ज्या ठिकाणी मार्केट कोसळलेलं आपल्याला दिसलं. तर या ठिकाणी ही झाली आपली वरची लेवल, पण खालच्या लेवल सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे आपल्याला, म्हणून खालची लेवल्स काय राहणार आहे तर 51,000चा जर सायकोलॉजिकल लेवल यांनी तोडली आणि खाली आला तर आपलं पहिलं सपोर्ट राहणार आहे तो होणार आहे 50,850 इथपर्यंत मार्केट खाली पडेल. आणि दुसरा जो सपोर्ट राहणार आहे तो राहणार आहे 50,700 इथपर्यंत मार्केट येऊ शकते. आणि त्याच्या खालची लेवल आहे आपली ब्ल्यू लाईन. तर उद्या ह्या लेवल्स खूप इम्पॉर्टंट आहे आपल्याला आणि ह्या लेवल्स आपण काढून घ्यायचे आहे आणि उद्या या लेवल्स नुसार आपण जर खेळलं तर Profit होऊ शकते. या ठिकाणी आपलं एक एज्युकेशनल पर्पजसाठी बनवण्यात आलेलं चॅनल आहे. आपण कोणतेही कॉल पुट रेशो या कॉल पुट आपण कॉल देत नाही. तर या ठिकाणी ही गोष्ट खूप लक्षात ठेवायची आहे प्रत्येकाने. या ठिकाणी आपलं ब्ल्यू लाईन जी आहे आराध्या सॉफ्टवेअरने तयार केलेली आहे, ही जर तोडली तर मार्केट खालच्या साईडला येऊ शकते. तर पहिला जो या ठिकाणी सपोर्ट आपल्याला राहणार आहे याला आपण काय करू, पिंक कलर मध्ये घेऊया आणि तो राहणार आहे या ठिकाणी 50,370. याला तोडल्यानंतर खाली मार्केट 50,000 पर्यंत येऊन या ठिकाणी खूप मोठा फ्लो होत असताना दिसू शकते. तर हेच ऑप्शन चेनवर आपल्याला दिसते काय, तर त्यासाठी आपण जाऊया ऑप्शन चेन मध्ये आणि बँक निफ्टीची ऑप्शन चेन या ठिकाणी मी ओपन केलेली आहे. आपण सध्या 51,100 वरती आहोत आणि मेक अँड ब्रेक लेवल आहे 51,000. तर या ठिकाणी आपल्याला 51,000ची मेक अँड ब्रेक लेवल आहे 23.70 पुट रायटर बसलेले आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट 21.0 लाख कॉल रायटर या ठिकाणी बसलेले आहे.
या ठिकाणी 51,500 पर्यंत हा खूप मोठा या ठिकाणी रेजिस्टन्स दाखवलेला आहे. तर या ठिकाणी मार्केट रिव्हर्सल होऊ शकते 51,000 पर्यंत आणि जर मार्केट इथून ट्रॅप झाला, 51,000 ट्रॅप जर झाला तर आपलं मार्केट 50,500 पर्यंत खाली येऊ शकते. या ठिकाणी आपल्याला सपोर्ट खूप मोठा झालेला आहे. आपला आता सध्या रेजिस्टंट आहे तो आहे 51,000, त्यानंतरचा रेजिस्टंट आहे 51,500. या ठिकाणी सपोर्ट आहे 50,500 आणि दुसरा सपोर्ट आहे 50,000. या ठिकाणी आपल्याला रेजिस्टंट आणि सपोर्ट मी क्लिअर दाखवून दिलेले आहे. त्यानुसार आपल्या लेवल्स उद्या राहणार आहे. शक्यता उद्या आपण मार्केट फक्त बघायचे आहे आणि त्यानुसार आपल्याला ट्रेड करायचे आहे. जर लेवलला येत असेल तर लेवल टू लेवल मार्केटमध्ये आपण 25-30 पॉईंट काढू शकतो आणि जर रॅली झाली तर बिंदास या ठिकाणी एंट्री करायची आहे आणि लेवल टू लेवल आपला स्टॉप Loss ट्रेलिंग करायचा आहे आणि त्यानुसार आपण Profit घ्यायचा आहे. हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपलं जे चॅनल आहे satya, या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज आवडले असतील तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांमध्ये स्प्रेड करायला विसरू नका. धन्यवाद.